एक 7-8 महिन्यापूर्वी अचानक अशा काही गोष्टी झाल्या की म्हणजे सगळं एकदम ब्लॉक झालं, म्हणजे अचानक बंद झालं, काही होतच नाहीये, प्रोसेस होत नाहीये. म्हणजे माझा स्वतःचा जॉब सुरू केला होता, म्हणजे जॉईन झालो पहिलं 20 तारखेचं सेशन, त्याच्या आधी एक 2 दिवस आधीच मी FB वरती गेलो होतो. मी हार्डली 5-10 मिनिटात लॉगआउट होणारा माणूस आहे सोशल मीडियावर. लिटरली 1-1.5 तास FB वरती होतो आणि कंटिन्युअस मला ही तुमची ऍड येत होती समोर. म्हटलं हे काहीतरी वेगळं दिसतंय म्हटलं, कारण एकतरी आज मी 1-1.5 तास बसले, त्याच्यानंतर ही ऍड मला सारखी दिसते. म्हटलं चला आपण रजिस्टर करूया. मला जाणवत होतं की माझी एनर्जी कुठेतरी ब्लॉक झाली आहे, काहीतरी प्रॉब्लेम झालाय, माझी चक्र जे ती क्लिअर करायची, ती हिलिंग करायची. म्हणजे ती व्हिज्युअलाइज केलं तरी माझ्या गोष्टी वर्कआउट होत नव्हत्या. त्याच्यानंतर सर तुमचं 5 दिवसाचं सेशन केलं, मी कमीत कमी वेळ झोपणारा प्राणी होतो, म्हणजे मी 4 तास जरी झोपलो तरी सकाळी फ्रेश उठायचो. तर माझं ते सगळं बंदच झालं होतं. म्हणजे मी जर मला रात्री उशीर झाला तर माझी सकाळच व्हायची नाही, म्हणजे मग 7-8च्या आधी की माझं उठणंच व्हायचं नाही. पण जेव्हापासून मी सेशन परत सुरू केलं, त्यामुळे आता मी रात्री 12-12:30ला जरी झोपलो तरी मी 4 वाजता उठून सर म्हणजे आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन सकाळच्या सेशनला बसू शकतो. म्हणजे आता ते परत माझी एनर्जी लेवल परत एक लेवलला टेम्पो वरती आलेला आहे.